Parbhaniचं हवामान बदलतंय असं सगळीकडे चर्चा सुरू झाली. नेमकं हवामान का बदलतंय तसं पाहायला गेलं तर मराठवाड्यात सगळीकडेच हवामान बदललंय, सगळीकडे अवकाळी तर काही ठिकाणी गारपीट सुरू झाली आहे. पण अशा परिस्थितीत त्याही पेक्षा जे वातावरण बिघडलंय ते राजकारणाचं बिघडलंय आणि राजकारणाचं वातावरण बिघडलं हे वाक्य बोलतानाच आठवण येते डख यांची, ज्यांनी आजपर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांना आपला मॅसेज दिला. मॅसेज कोणता दिला तर कोणत्या वेळी कोणता कुठे पाऊस येणार आहे, कुठं वारं सुटणार आहे, कसं पर्जन्य राहणार आहे, हे सगळं कित्येक वर्षांपासून त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर माध्यमातून म्हणा शेतकऱ्यांची सेवा केली आणि तेच आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पण आता खरंच आतापर्यंत जर इतिहास पाहिला तर समाजसेवक असेल, सर्वसामान्य माणूस असेल, अचानक निवडणुकीत उतरल्यावर जे राष्ट्रीय पक्ष असतात, राज्यस्तरावरचे जे पक्ष असतात त्यांच्यासोबत टक्कर देऊ शकतात का, हे कुठेतरी संशयास्पद आतापर्यंत राहिलंय. कारण की एक मोठा प्रभाव राष्ट्रीय पक्षाचा म्हणा किंवा प्रादेशिक पक्षाचा नेत्यांचा असतो, त्यामध्ये हे जे लहान नेते आहेत, लहान पक्ष आहेत, कुठेतरी बाजूला पडतात असंही दिसतं. पण आता Parbhaniचं हवामान नेमकं कसं बदलू शकतं, डख यांचा डंका कसा वाजवू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आणि त्यांना काय अडचणी येऊ शकतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता parbhani म्हणजे जगात जर्मनी आणि देशात parbhani असं एक म्हटलं जातं. तर Parbhaniचा एक वेगळा एक फॅन बेस आहे. Parbhaniचे लोक एक वेगळ्या मुडी लोक असतात, तिथले लोक हे अतिशय भावनिक असतात, काही जण रोखी असतात. हा सगळा जर विचार केला तर तिथलं वातावरण मात्र नेमकं कसं असणार आहे हे सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे. कारण इथलं जर राजकीय इतिहास पाहिला तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं बोललं जातं. त्यातच जेव्हा आपण विचार करतो शिंदे सेना बाजूला निघाल्यानंतर ज्या घडामोडी झाल्या, जे आमदार खासदार त्यांच्यासोबत गेले, उद्धव ठाकरे एकाकी पडायला लागले होते. अशामध्ये जे Parbhaniचे विद्यमान खासदार आहेत त्या खासदारांनी एकनिष्ठतेचा पताका कायम ठेवला आणि आपल्या पक्षासोबत कायम राहिले, ते म्हणजे bandu boss. आता bandu boss हे जे तिथं राहिले तर त्यांचा एक वेगळा मतदार आहे, त्यांचा एक वेगळा फॅन बेस आहे आणि आतापर्यंत त्यांनी केलेली जी तिथली भूमिका आहे, घेतलेली भूमिका आहे, केलेले कामं आहेत ते पाहता त्यांचं वजन हे जास्तीत जास्त राहणार आहे असं बोललं जातं. आता दुसरीकडे महायुतीच्या उमेदवाराचा जर विचार केला तर इथं बऱ्याच दिवस उमेदवार देण्यात येत नव्हता, बऱ्याच खलबतं चालू होती. आता नेमकं इथलं जो राजेश विटेकर राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आहेत त्यांना संधी देण्यात येणार असंही बोललं जात होतं. तर दुसरीकडे इथून भारतीय जनता पक्षाचे बरेच नेते हे आग्रही होते. एकंदरीत इथला तिढा सुटत नव्हता. अशामध्ये शरद पवारांनी खेळी खेळी. शरद पवारांनी काय केलं, parbhani मतदारसंघासाठी म्हणा किंवा म्हाडा मतदारसंघासाठी Mahadev Jankar यांना आपल्या जवळ केलं, पण बाजी फडणवीसांनी पलटवली आणि जानकरांना आपल्या सोबत ठेवलं. अर्थातच जानकरांना सोबत ठेवण्यापाठीमागचं कारण म्हणजे त्यांना एकतर माढा देण्यात येणार असावं किंवा parbhani. तर साहजिकच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता त्यांना परभणीची जागा रासपच्या माध्यमातून सुटली आहे. आता इथली जर ताकद पाहिली तर सुरुवातीला जे पंजाबराव डख आहे हे अपक्ष उभे होते. अपक्ष उभे राहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी इम्तियाज जलील असेल, प्रकाश आंबेडकर असेल, मनोज जरांगे असतील यांच्याशी संपर्क करणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की मला पाठिंबा द्या, कारण इथलं राजकारण जर बदलायचं असेल तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला संधी मिळणं गरजेचं आहे. हीच बाब लक्षात घेऊन कुठेतरी आपण जर विचार केला तर एम I एमचा तिथून आग्रही भूमिका दिसलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी सरळ सरळ त्यांना पाठिंबा दिलाय आणि वंचितच्या वतीनं ते आता लढतायत असंही बोललं जातं. अर्थातच आता वंचितची ताकद त्यांना मिळाली आहे. जर आपण गेल्या निवडणुकीचा जर एकंदरीत अभ्यास केला तर इथं खूप जास्त प्रमाणात मतं ही वंचितनं घेतली होती. ती मतं आता थेट पंजाबराव डख यांच्या खात्यात जमा होणार आहे. अर्थातच मराठा समाजाचे मतही त्यांना मिळणार आहे. दुसरीकडे इम्तियाज जलील यांनी आतून पाठिंबा किंवा आतून शब्द जर दिला तर सगळे मुस्लिम समाज त्यांच्याकडे वळू शकतात असंही बोललं जातं. एकंदरीत काय तर परभणीचं राजकारण सध्या हवामान बदलू पाहतंय. आता नेमकं हवामान कसं बदलणार, कोणाकडे वारं फिरणार हे आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.